तळ कोकणात शिमगोत्सव हा सण उत्सव म्हणून साजरा केला जातो. आज परंपरेनुसार होळीची म्हणजेच झाडाची पूजा केली जाते. होळी ही आंब्याची, नारळाची, भेरडामाड व पोफळीच्या झाडांची घातली जाते. प्रथम मानकरी जाऊन झाड निश्चित करतात. त्यानंतर त्या झाडाची पूजा करून ते झाड तोडले जाते. त्यानंतर जेथे होळी उभारायची आहे तिथपर्यंत ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत सर्वजण खेळ करत होळी उभारण्याच्या जागी आणली जाते. त्यापूर्वी सदर होळी मानाप्रमाणे फिरते. निश्चित झालेल्या जागेवर होळी आणली जाते. आंब्याचे टाळ, फुलांचे हार यांनी तिला सजविले जाते. माथ्यावर पांढरा झेंडा लावला जातो आणि होळी गे शिमगो हर हर महादेव असे म्हणत होळी उभारली जाते. पुरोहिताकरवी विधिवत पूजा होते. त्यानंतर गावाच्या समृद्धीसाठी, उत्तम आरोग्य मिळण्यासाठी सामुदायिक गाऱ्हाणे घातले जाते. होळीला नारळ, केळी, फुले, पेढे, साखर, लाडू त्याचबरोबर नारळाचे तोरण बांधण्याची परंपरा असते. नवसाची परतफेड होळीच्या दिवशी केली जाते. प्रथम होळीच्या दिवशी देवहोळी व दुसऱ्या दिवशी गावहोळी घालण्याची आगळीवेगळी प्रथा आजही सुरू आहे. हा होळी उत्सव जिल्ह्यात ठिकठिकाणी पंधरा दिवस चालतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.